वेळेला मुख्य प्रवक्ता म्हणून मी प्रेस अगदी इमर्जन्सी असेल त्याच वेळेला घेत असतो आणि मी अतिशय स्पष्टपणे सांगतो की आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब जे सध्या काळजी मुख्यमंत्री आहेत त्यांचा ह्या ही प्रक्रिया आजच्या मिटिंग रद्द केलेल्या आहे आज खरं तर कुठलीही मिटिंग ठरलेली नव्हती अशी ठरली असेल तर कोणी ते सांगावं कुठल्या वेळेला ठरलेली होती ते आजारी आहेत ही वस्तुस्थिती आहे आणि अशी वस्तुस्थिती असताना मिटिंग नसेल तर मुद्दाम या ठिकाणी येण्याचं कोणतंही कारण नाही त्याला युती पुन्हा एकदा पुनर्स्थापित झाली महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यानंतर त्या युतीने केलेली कामं हो बघून अजितदादा त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही आता त्याला महायुती म्हणतो महायुतीने अतिशय चांगला असा परफॉर्मन्स हा मध्ये केलेला आहे जवळजवळ त्यांना अतिशय कमी जागा मिळाल्या आम्ही का असा कुठला शब्द वापर आणि जे काय उलटं सुलट बोललं जातं मीडियाच्या माध्यमातून कोणी जर बोलत असेल मला सर्वांनाच सांगायचं आमच्या पक्षातल्या लोकांसह सांगायचंय कोणी याच्यावर कुठलेही कॉमेंट प्रदान महोदय जो काय निर्णय देतील आपल्याला मान्य आहे त्याच्यामुळे हा विषय आमच्या दृष्टीने संपलेला आहे काही लोकांनी आदरणीय श्रीकांत शिंदे साहेबांचं नाव त्याच्यामध्ये हो। घेण्याचा प्रयत्न केला अशी कुठलीही ऑफिशियल अनाऊन्समेंट नसताना काहीतरी तर्क काढायचा आणि त्याच्यामधून बातमी बनायची हे कुठेतरी थांबलं पाहिजे कारण एक मोठा असा विजय आमच्या युतीने मिळवलेला आहे विशेषतः ज्यावेळेला ही युती स्थापन झाली आणि लोकसभेमध्ये थोड्याशा जागा कमी झाल्यानंतर ज्या प्रकारे आमच्या महायुतीची अवहेलना करण्यात आली त्याला योग्य असा उत्तर हे आमच्या महायुतीने दिलेलं आहे निर्विवादपणे आपलं वर्चस्व महाराष्ट्रावर प्रस्थापित केलेलं आहे आणि त्याच्यामुळे हा विजय ज्या वेळेला तीन पक्षांचं राज्य असतं एक वेळेला अशी परिस्थिती प्रकारे त्यांनी एफर्ट्स घेतलेले आहेत ज्याप्रमाणे फडणवीस साहेबांनी एकत्र मी फडणवीस साहेबांनी दोघांचं का नाव घेतो तर ते हिंदुत्ववादी पक्षाचे नेतृत्व करतात आणि दादा सेक्युलर पक्षाचं नेतृत्व करतात आणि त्याच्यामुळे आपल्या भूमिका त्यांनी स्पष्टपणे मांडल्या आणि दुसरी गोष्ट एक लक्षात घेतली पाहिजे की जो रॉंग नेरेटिव्ह सेट झाला ज्याप्रमाणे मतांचं ध्रुवीकरण केलं गेलं या ध्रुवीकरणातून बाहेर येऊन हा विजय संपादन केलेला या विजयाला फार मोठं महत्व आहे आणि त्याच्यामुळे ही लोकं बेसावत राहिली त्यांना वाटलं की ज्या पद्धतीने ध्रुवीकरण झालेलं आहे त्या ध्रुवीकरणाचा कुठलाही इफेक्ट हा पुढच्या मतदानावर होणार नाही परंतु तसं घडलं नाही लोक सावध झाले लोकांना कळलं वेगवेगळ्या ज्या क्लिप्स व्हायरल झाल्या त्याच्यापासून लोकांनी बोध घेतला आणि आपण ह्या देशाचे नागरिक आहोत देश देश एकसंग राहायला पाहिजे तर आपण सर्वांनी मतदानाला गेलं पाहिजे गे, हे लोकांनी निर्धार केला आले आणि असं असे जे लोक आहेत की जे अशा तऱ्हेचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करतात त्यांना त्यांनी सणसणीत असं उत्तर दिलेलं आहे की योग्य तो आ... आ... नकार दिला हे तुम्हाला कोणी सांगितलं हा मुळात प्रश्न आहे एवढी नम्र विनंती आहे परत सातला उठून तुम्ही या ठिकाणी अशा कंपन्या असतात की ज्या पॉलिटिकल पार्टीना हेलिकॉप्टर आणि विमान पुरवतात त्यांना विचारा की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त प्रवास हा एकनाथ शिंदे साहेबांनी केला त्यांच्या खालोखाल फडणवीस साहेबांनी प्रचार जे दे हो त्यांचं होतं लोकसभेतलं त्यांनी भरून काढलं दाखवून दिलं नाराजी हा जेव्हापासून प्रश्न उभा राहिला की एका ठिकाणी बावन कोणी सत्ता ट्विट करून शपथ माहिती दिली पण दुसऱ्या ठिकाणी शिरसाट असं म्हणाले की शपथविधची तारीख डिक्लेर केली तर मुख्यमंत्री पदाची पण घोषणा मी तो, तो एक, एक, एक मला आपल्याला एवढं सांगायचं बघा संजय शिरसाट काय बोलले ह्याच्याबद्दल मी कमेंट कॉमेंट ज्याला सांगितलं होतं की आसाम मधून बोला म्हणून मला असं अंत केअरफुली तुमच्याशी बोलतोय त्याच्यामध्ये कुठलीही शंका काढण्याचं कुठलंही कारण नाही की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालीच सरकार हे स्थापन झालं महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री त्याचे होते आणि मुख्यमंत्री असताना त्यांनी जे का काही निर्णय घेतले आणि चांगलं काम हे फडणवीस साहेबांबरोबर आणि अजितदादांबरोबर केलं त्याच्याबद्दल त्यांचं कौतुक व्हावं एवढी आमची अपेक्षा चूक काहीच नाही आम्ही का त्यांना अमुकच असं बिलकुल म्हटलेलं नाही त्यांचा ऑनर योग्य तो राखला गेला पाहिजे परंतु ते आजारी असताना विनाकारण काहीतरी त्यांच्याबद्दल बोललं जाणं महाराष्ट्रामध्ये हे अतिशय चुकीचं आहे आणि हा मेसेज संपूर्ण भारतामध्ये जातो आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपण नॅशनल मीडिया सुद्धा आहात नॅशनल मीडियामध्ये सुद्धा असा चुकीचा संदेश जातो की एकनाथ शिंदेसाहेब नाराज आहेत ते बिलकुल नाराज नाही आहेत त्यांनी मुळातच आपल्याला माहिती आहे की एक तारीखपर्यंत दोन तारीखपर्यंत कुठलीच चर्चा होणार नव्हती कारण ते देव आपण शुभ अशुभ दिवस मानतो भारतामध्ये त्याप्रमाणे ते दिवस शुभ मानले जात नाही त्याच्यामुळे त्या दिवशी चर्चा होणार नव्हती दोनला होणार होती पण दोनची कुठलीही तारीख ठरलेली नव्हती कदाचित चारला शपथ डिसिजन व्हायचा असल्यामुळे त्याची तारीख ठरलेली नसेल ही काय तारीख आहे मोठा पक्ष या नात्याने बीजेपी जे कन्व्हे करेल आम्हाला त्यावेळेला आम्ही मुख्यमंत्री ते अटेंड करते आहेत हे बघा हे त्यांनी मला या संदर्भात आपल्याला एकच सांगायचंय की मी आपण येण्यापूर्वी मी फडणवीस साहेबांना सुद्धा एस एम एस केला होता की मला बोलायचं ते विश्रांती घेतात त्याच्यामुळे माझं बोलणं झालं नाही मी त्यां ते आमचे नेते आहेत मी त्यांच्या बरोबर काम केलेलं आहे गृहराज्यमंत्री म्हणून चार वर्ष अतिशय मॅच्युअर्ड नेतृत्व आहे अतिशय बुद्धिवान नेतृत्व आहे आणि त्यांच्या कानावर हे घालायचं की अशा तऱ्हेने पाहणी होत असताना तिन्ही पक्ष एकत्र गेले कारण राष्ट्रवादीचं तिथं नव्हता त्याच्यामुळे महायुतीची सत्ता येणार आहे आनंद आम्हाला सुद्धा आहे ना तर आपल्या आनंदामध्ये आम्हाला सुद्धा सहभागी करून घ्या एवढीच रिक्वेस्ट करण्यासाठी फोन करणार होतो हे बघा हे कसं असतं की ही तयारी कोण करत असतं कुठलाही पक्ष हा मुख्यमंत्र्यांचा शपथविधी किंवा मंत्रिमंडळाचा शपथविधी ठरवत नाही हे गव्हर्नमेंट ठरवतं आणि गव्हर्नमेंटचे अधिकारी तिथं काम करतं कुठल्याही पक्षाची लोक तिथं काम करत नसतात गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांनी कळवलं असेल की तुम्ही बघायला या आणि त्याला ते गेले असतील त्याच्यामुळे त्यांनी काय केलेलं चूक आहे असं बिलकुल नाही परंतु जो मेसेज जातो लोकांना तो चुकीचा जा जातो की आम्ही याच्यामध्ये सहभागी नाही का तर आम्हाला ते माहिती नव्हतं म्हणून गेले नाही आम्हाला जर कळवलंच तर आम्ही सुद्धा तयारी बघायला गेलो असतो याच्यामध्ये गैरसमज करण्यासारखं काहीही का नाही आहे अशा गोष्टी घडत असतात फक्त सरकार स्थापन व्हायचं असल्यामुळे ह्या वेगवेगळ्या चर्चा होतात आणि या चर्चेमधून कुठलाही गैरसमज महाराष्ट्राच्या जनतेने करून घेऊ नये अशी आपल्या माध्यमातून माझी नम्र विनंती आहे एकनाथ शिंदेसाहेब कुठल्याही पदाच्या मागे धावणारं नेतृत्व नाही ते महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने काम करणारं नेतृत्व आहे नाहीतर एवढं मोठं पद सोडून ते बाहेर निघून गेलेच नसते ते गेले ते बाळासाहेबांच्या विचाराला पाठिंबा देण्यासाठी आणि शिवसेनेची तत्व कायम करण्यासाठी आणि ते महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलं की खरी शिवसेना कुठली आहे आणि ह्याच्यामध्येच त्यांचा खऱ्या अर्थाने विजय आहे तुम्ही समजतो हा मेसेज जायलाच लागतो आणि तो जाण्याची जबाबदारी ही शेवटी साहेबांनी त्याच्या काय करायचं ते ते, करा ते, ते निर्णय घेतील त्याच्या पलीकडे आम्ही काहीही म्हटलेलं नाहीये आम्ही एक कार्यकर्ते म्हणून त्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला असं वाटतं की आमच्या नेत्याचा योग्य डोळावं आणि आम्ही चांगला विकास महाराष्ट्राचा करून दाखवा नाही आपण म्हणता आपण म्हणता की अमुक डिपार्टमेंट वापरू ते त्यांनी दिलं नाही कोणालाच माहिती नाही की कुठलं डिपार्टमेंट मागे काय केलं ते हे सगळे तुमच्या मनाचे खेळ आहेत त्यामुळे मला ही का द्यायला लागत आमची कार्यकर्त्यांची भावना काय देश जिंकलेल्या आहेत तर मान राखताना समजा मी असं म्हणत नाही की मुख्यमंत्री कोण करायचा बीजेपीचा वट सोडलेला आहे ते मुख्यमंत्री झाले तर एकनाथ शिंदे साहेब सुद्धा मुख्यमंत्री होते ज्यांच्या नेतृत्वाखाली ही लढाई लढली गेली तर त्यांचा सुद्धा योग्य मान राखला गेला की महाराष्ट्राला कळायला लागतं ना <पुर्णाता emaan> महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला मतं दिली आहेत त्याच्यामुळे मा माझ्यासाठी नाही किंवा आमच्या कार्यकर्त्यांसाठी नाही तर हे जनतेची अपेक्षा असते की दोघांनाही योग्य तो मान मिळालेला आहे आणि दादांना मान पूर्वीच दिलेला आहे कारण ते नंतर जॉईन झाले तेव्हा त्यांनी ती मागितली ती पदं त्यांना दिली वगैरे हे सगळं झालेलं आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की असं जर कोणाच्या मनामध्ये कन्फ्युजन असेल कृपया मनातून काढून टाका आम्ही शंभर टक्के एकत्र आहोत कुठल्या पाहणीसाठी एकटे बीजेपीचे अध्यक्ष गेले त्याच्यामुळे काय घडलं त्याच्यातून अर्थ काढायचा असं बिलकुल नाही एकनाथ शिंदेसाहेब हसले की हसले नाहीत याच्यावरून वेगवेगळा अर्थ काढायचा हे सर्व चुकीचं आहे आणि हे तुम्ही ज्याला इथं बोलता त्याला देशामध्ये ते बोललं जातं ते आणि चुकीचं आहे हे बघा की मान सन्मान मंडळी असत आहेत मोदी साहेब आमचे नेते आहेत त्यांच्या मनामध्ये त्यांनी स्वतः त्यांना अभिनंदन केलेलं आहे तो केवढा मोठा हो के मान आहे एकनाथ शिंदे साहेबांचा आणि जनतेला महाराष्ट्राच्या वाटत बघा असं आहे की छोटी मतदान कोणी केलं महाराष्ट्रातल्या जनतेने केलेलं आहे तर त्यांना असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हवं याच्यासाठी हे जे तर्कवितर्क आहेत ह्याला कुठेतरी पूर्णविराम मिळावा अशी माझी नम्र विनंती आहे ज्यावेळेला मिटिंग असेल दिल्लीला त्यावेळेला आपल्याला दिसेल की एकनाथ शिंदे साहेब गेलेले दिसतील त्या ठिकाणी आपल्याला कोणी सांगितलेलं होतं का की श्रीकांत शिंदे साहेबांना उपमुख्यमंत्री व्हायचंय त्यांनी नेहमी सांगितलेलं आहे श्रीकांत शिंदेजींना त्यावेळेला सर्वच्या सर्व खासदारांनी म्हटलेलं होतं की त्यांना मंत्री करा त्यांनी सांगितलं नाही मी मंत्री होणार नाही सर्वात जातो त्यांना बाळासाहेबांनी ते बाळकडू दिलेलं आहे आनंद दिगे साहेबांनी त्यांना ते बाळकडू दिलेलं आहे नुसतं प्रेमाने त्यांना काही सांगा ते आपलं जी म्हणजे प्राण अर्पण करते एवढं ते दिलदार आहे कोणाच्या उपस्थित होणार आहे प्राईम मिनिस्टर साहेबांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे प्राईम मिनिस्टर साहेबांची डेट त्यांना कळल्यामुळे त्यांनी ती जाहीर केली कारण ते पक्षाचे अध्यक्ष आहेत प्राईम मिनिस्टर जरी देशाचे प्राईम मिनिस्टर असले तरी ते भाजपचे आहेत त्याच्यामुळे त्यांनी अनाऊन्स करणं हा त्यांचा अधिकार आहे आम्हाला त्याच्याबद्दल काहीच म्हणायचं नाही आम्हाला शंभर टक्के माहिती आहे तुम्ही ताबडतोब न्यूज देता आम्हाला ताबडतोब कळत आम्हाला आनंद होतो बघा माझ माझी चर्चा जी मुख्यमंत्री महोदयांची झाली ती क्लिअर कट झालेली आहे त्यांचं म्हणणं आहे की मी अगोदर स्वतः प्रेस घेऊन जाहीर केलेला आहे की आदरणीय मोदी साहेब आणि शाहसाहेब जो काय निर्णय घेतील मला मान्य राहील त्याच्यानंतर सुद्धा ज्या चर्चा केल्या जातात ह्याचं उत्तर आम्ही देऊ का असं मी त्यांना विचारायला गेलेलो होतो त्यांनी म्हटलं की आणि एवढ्या मोठ्या अनाऊन्समेंट नंतर असं काही नुसता विजय मिळवला त्यानंतर क्लिअर कट अनाऊन्समेंट केली की आदरणीय मोदी साहेब आणि शाह साहेब जे म्हणतील आणि जो निर्णय देतील तो मला मान्य राहील हे बघा माझी खात्री आहे माझी खात्री आहे की योग्य तो मान सन्मान असं जो ज्याच्यामधून हा मेसेज जनतेला जातो हा मेसेज महाराष्ट्राच्या जनतेला जाईल हे ठराव केलेला आहे की आमचे सगळे अधिकार हे आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत ते जे काय ठरवतील ते आमच्या दृष्टीने फायनल आहे त्याच्यावर सगळे लोक आनंदी आहेत आम्हाला एवढा मोठा विजय मिळाला याच्यात आम्हाला आनंद आहे की दुसरा पंधराशे रुपयाचा हप्ता हा त्या ठिकाणी जाईल एकविशे निर्णय जो है, तो निर्णय कैबिनेट मध्य निर्णय घयागे बजेट मध्यूद कर लगे डिसे होती हाण सरकार एक प्रोसिजर ती प्रोसिजर फॉलो प्रोसिजर फॉलो के आपप आप य बजेट मध्य घोषणा पंद्रह रुपया प्रमाण कैल्क्युलेशन प्रोविजन एक कर अगर आप नहीं आप अगर नहीं पूछते तो भी मैं हिंदी में बोलता क्योंकि एक रॉन्ग मैसेज जा रहा है पूरे भारतवर्ष को एक बहुत ही कठिन लड़ाई थी महाराष्ट्र में जहाँ पे लोकसभा में हमें अच्छी जीत नहीं मिली टीम हमारी आती है है उसका भी उसको क्रेडिट जाता है। फिर जो रॉन्ग आगेटिव क्रिएट किया गया था महाराष्ट्र में उसको जनता ने जान लिया कि ये सब झूठी बातें हैं हम लोग हम लोगों को फसाया गया ये उनके मन में बैठ गया और जो पोलराइजेशन ऑफ फोर्स उन्होंने किया था दिया और ये प्रवृत्तियां खास करके कांग्रेस की एक नीति रहती है कि पोलराइजेशन करो और इस नीति को लोगों ने पराभूत किया सब लोग बाहर आ गए और जिन्होंने पोलराइजेशन किया था उन लोगों को उन्होंने पराभूत कर दिया करने दी के बाद ज्यादा सीटें बीजेपी की लड़वैया नेता बोला जाता है जिन्होंने ये सीख बाहेब ठाकरे से ली उन्होंने दीघे साहब से ये सीख ली और वो हमेशा काम करते रहते हैं कहीं भी अगर फ्लड आ जा जा जाती है पूरे इंडिया में तो वहाँ पे वो पूरी मेडिकल टीम लेके जाते हैं वहां पे मदद करते हैं जो भी कठिनाई किसी भाग विभाग में आने दीजिए अगर वो महाराष्ट्र में हो महाराष्ट्र के बाहर हो जैसे केरल में बहुत बड़ी दुर्घटना हुई इसका एक जितना ज्यादा उदाहरण एक शिंदे जी है तो वो क्यों नाराज होंगे वो तो एक लड़वैया नेता है उनको तो ब्लेसिंग है मोदी साहब की शाह साहब की उनके लिए वो काफ़ी है जब कोई गवर्नमेंट फॉर्म होता है तो पूछा जाता है आपको तो कौन सा पोर्टफोलियो चाहिए उनको भी पूछा जाएगा तो अपने चॉइस से वो बोल देंगे देना या नहीं देना वो तो वो लोग डिसाइड करेंगे क्योंकि हम लोग उनका नेतृत्व तो मानते हैं तो वो लोग डिसाइड करेंगे इसके ऊपर हमारे प्रेजेंट सीएम साहब नाराज है ऐसे जो बोला जाता है वो साफ गलत है कभी भी ऐसे देखिए कि उन्होंने क्या बोला है आज भी बोला जाता था कि आज की सब मीटिंग कैंसिल हो गई आज तो एक भी मीटिंग तय नहीं हुई थी फिर ये क्यों बोला जाता है ये सवाल उठता है इतनी बड़ी जीत के बाद अगर किसी को डिफेम किया जाता है इसके बारे में अगर कोई कंफ्यूजन क्रिएट किया जाता है वो साफ गलत है कोई भी लोग जो मीडिया पे ऐसे बोलते होंगे कि आज मीटिंग था तो उनको बोलना चाहिए कि कब मीटिंग था कितने बजे था और क्यों नहीं आए ये तो सचमुच में बीमार है वो तो जब गए तो इन्फेक्शन की वजह से आप देखिए उनका थ्रोट उनको खोलने के लिए भी नहीं आ रहा था आज भी उनको सलाइन चालू है तो जब भी मीटिंग होती है मैंने वो देखा है कि रात को भी उन्होंने सलाइन लिया है बाद में जाके एज ए सी मीटिंग की है तो मीटिंग के लिए कभी भी ऐसे नहीं हो सकता कि उन्होंने किसी ने बुलाया और वो नहीं गए ऐसे बिल्कुल नहीं हो सकता दूसरी चीज़ ऐसी भी कुछ अफवाहें फैलाई जाती है कि श्रीकांत शिंदे जी को वो डेप्यूटी सी बनाने का हम लोग सोच रहे हैं कांत शिंदे जी एक ऐसे नेता है जो तो हमेशा दूसरे के बारे में सोचते हमारे सब एम ने ये किया था रिजोल्यूशन किया था कि हमारी एक राय है कि एक नाथ चिन्द, श्रीकांत शिंदे जी को केंद्र में मंत्री बनाया जाए उसके बावजूद उन्होंने माना कि मैं नहीं मंत्री बनने वाला हूँ जो सीनियर मोस्ट एमपी होगा वही मंत्री बनेगा तो उन्होंने वो करके दिखाया वो अलग है तो उनके बारे में ऐसी कुछ चर्चा होना मुझे तो अच्छा नहीं लगता तो प्रवक्ता के हिसाब से मैंने आपको बुलाया क्योंकि मैं भी काफी अस्वस्थ क्या ऐसी चर्चा क्यों होनी चाहिए देखिए देखिए तो, तो आप देखिए तो बिल्कुल नहीं है देखिए बीजेपी का नेता चुनना किसने डिसाइड करना चाहिए बीजेपी ने डिसाइड करना चाहिए उन्होंने तो डिसाइड किया कि उनके जो ऑब्जर्वर है वो भी आज ही डिक्लेयर हुए तो ऑब्जर्वर आएंगे एक प्रोसेस रहता है वो नेता चुनेंगे और वो नेता चुनने के बाद नेचुरली उनकी बड़ी पार्टी है तो वो मुख्यमंत्री बन जाएगा ये गलत है क्या कि अगर हमारी जीत होती है और जिनके नेतृत्व में आपने लड़ा है तो ये नेचुरल है कि हम एक्सपेक्ट करेंगे कि पहला एक साल तो उनका दिया जाए छः माह कुछ भी हो उसका ऑनर किया जाए ये बड़ी कोई अपेक्षा नहीं थी ऐसे बिल्कुल नहीं है बीजेपी और सेना ये इस साल से ज्यादा इकट्ठा रहे हैं एक दूसरे के हमारी आइडियोलॉजी सेम है और हम इकट्ठा है इकट्ठा रहेंगे और महाराष्ट्र की प्रगति करेंगे देखिए ये, तो, ये तो ये तो उनका डिसीजन है लेकिन वो महायुति के साथ रहेंगे ये पक्का है खुद लेना है डिसमशिप या वो तो चर्चा होगी ना ऊपर जब जाएंगे चर्चा के लिए तब वो डिसाइड करेंगे वैसे तो फडनवीस भी डीसीएम नहीं बनने वाले थे लेकिन ऊपर से मैसेज आ गया उनको तो डीसीएम बन गए तो ये पे नहीं रहता है जिनकी लीडरशिप आप मानते हैं है, तो वो जो कहते हैं उसको फॉलो करना पड़ता है देखिए तो के मन में क्या इच्छा है मैं आपको नहीं बोल सकता आज तारीख को ये चीज़ आपके सामने आ जाएगी सबसे पहले वो दिल्ली में जाएंगे तो दिल्ली में उनको क्या इंस्ट्रक्शंस मिलती है ये भी इम्पोर्टेंट है तो उन्होंने हमेशा बोला है कि हम लोग आदर रखेंगे जो भी प्राइम मिनिस्टर साहब बोलेंगे होम मिनिस्टर साहब बोलेंगे उसका पूरा आदर रखेंगे ये बाद भी ये सब चर्चाएं होती है तो ये चर्चाओं से गलत मतलब निकलता है अब अभी देखिए आपने एक सवाल किया कि शपथ ग्रहण समारंभक की तैयारी देखने के लिए बावन कोड़े जी गए थे तो पाँच तारीख को पीएम साहब आ रहे हैं वो उनके पार्टी के पीएम एम है और इंडिया के भी पीएम एम है और ये पार्टी के अध्यक्ष है नेचुरली उनको तो ये रहेगा कि हर चीज अच्छी तरह से बने और उनको पूरा हक है कि जाके वो वहाँ पर जो ऑफिसर्स हैं उनको बोले कि यहाँ ऐसा होना चाहिए ऐसा हो अगर हम जाते तो हम भी यही बोलते कि इस अच्छी तरह से इंतजाम करिए क्योंकि खुद पीएम साहब आ रहे हैं बहुत सारे जो स्टेट है उसके सीएम आ रहे हैं तो एज अ स्टेट हमें उसके बारे में पूरी प्रिकॉशन लेनी चाहिए अच्छी तरह से उसकी तैयारियां करनी चाहिए कि जाने में कुछ भी बुरा है ऐसे बिल्कुल नहीं उससे भी कोई अर्थ निकालेगा और उसके बारे में चर्चा होगी ये चर्चा होना गलत है इतना ही मुझे जब भी बुलाएंगे जाएंगे ना क्यों नहीं जाएंगे तो वहां से आता है मैंने आज भी बोला कि प्रेस में ऐसे दिया गया कि आज की सब मीटिंग कैंसिल हो गई आज तो कुछ मीटिंग तय ही नहीं हुई थी कैंसिल होने की कौन सी बात है देखिए क्या है कि अगर वो जाना चाहते हैं तक से डिसीजन ले सकते हैं हमारी होती है उन्होंने तो पहले भी डिक्लेयर किया है तो कि वो सेक्युलर है तो हमारा उनका पार्टी का ये डिफरेंट है मतलब तो फिर भी वो हमारे साथ है क्योंकि वो प्रोग्रेस uh, में बिलीव करते हैं डेवलपमेंट में बिलीव करते हैं ना कि हमारे सेम प्रिंसिपल्स है हमारी विचारधारा एक है ऐसे बिल्कुल नहीं विचारधारा किसकी है सेम है बीजेपी और शिवसेना की विचारधारा सेम तो आइडियोलॉजिकल आइडियोलॉजिकली वी आर टुगेदर फॉर द लास्ट थर्टी ईयर तो इसमें किसी को भी शक लेने की कोई गुंजाइश नहीं है और अजित दादा अपने पार्टी के खुद नेशनल लीडर है तो जब भी जा जाना चाहते दिल्ली में जा सकते हैं जब भी चाहे वो अपॉइंटमेंट लेके लीडर्स को मिल सकते हैं क्योंकि ही पार्ट ऑफ महायुति तो हमारे गठबंधन के नेता है कर सकते हैं तो हमारा जाने का कोई सवाल नहीं होता हमें जब बुलाया जाएगा इकट्ठा फणवीस साहब को साहब को और अजीत दादा को तो अलग से एक विजिट रहेगी जिसमें सब चीजें फाइनल हो जाएगी या तो खुद वो आ सकते हैं यहाँ पे शाह साहब अगर आ जाए तो उनका ऑप्शन है हम लोग इसके बारे में कुछ नहीं बोल सकते वो तो सर्वोच्च नेता है के बारे में हम क्या स्टेटमेंटी हिंदी समझ तो नहीं हिंदी सम्पो तो देखिए ऐसे बोलना बिल्कुल गलत है क्योंकि तो महाराष्ट्र में जो रिवोल्ट हो गया की वजह से एमवीए का गवर्नमेंट चला गया और महायुति का गवर्नमेंट यहाँ पे आ गया ये सब सिर्फ सिद्धे साहब और फणवीस साहब ने किया किसी ने भी नहीं किया बाद में जो प्रोग्रेस होने लगी महाराष्ट्र की वो देखते हुए अजीत पवार ज्वाइन हुए तो सबको मालूम है ये सब आप के वाले सब पढ़ लीजिए और हमारी जो महायुति है हमारी युति है वो तीस साल से ज़्यादा पुरानी युति तो आइडियोलॉजी पे बेस्ट है तो इसमें कोई संशय नहीं है चीज ये है कि आज निर्विवाद ये सिद्ध हो गया ये हो गया कि असली शिवसेना एक नाथ शिंदे साहब की शिवसेना असली शिवसेना है ये बाहब की विचारों वाली शिवसेना है ये आनंद दिघे साहब के विचारों वाली शिवसेना है ये लोगों ने इसके पसंद दी है इसके बावजूद जो उनको फतवे के वोट मिले थे वो अगर डिडेक्ट करे तो उनकी पोजीशन क्या होगी इसके बारे में आप ही सोचिए इतने कम आ गए और वो फतवे वाले वोट आप अगर उसमें से निकाल दिए वो कांग्रेस के वोट थे तो कितने बचते हैं उनके पास आज दस भी विधायक नहीं बचेंगे तो ये उनको एक मैसेज है महाराष्ट्र की जनता का कि बाड़ा साहब के सिद्धांतों पे चलिए से अलग मत होइए फिर हम आपके साथ नहीं है और एक डेफिनेटली प्रूव हो गया यही असली और ये सबसे बड़ी एक जीत है एक नाथ शिंदे जी की उन्होंने तो अपने गुरु को ये दक्षिणा दी है कि ने आपके विचारों को जिंदा रखा भुगो तक गए ये प्रूव करके दिखाया यही असली शिवसेना है और शिवसेना सिर्फ बाला साहब के विचारों की ही हो सकती ये तो लगता है पॉलिटिक्स अलग है जब आपको मेजॉरिटी नहीं मिलती तो इस बात बारे में सोचा तो आपको एब्सोल्यूट मेजॉरिटी है वहां पे तो ऐसे मानिए कि बहुत कम लोग बचे जो अपोजिशन में ऐसे बहुत सारे लोग फिर हमको ज्वाइन करना चाहते इसमें ये अहमियत नहीं रखता कौन तो किसको सपोर्ट देता है भी, भी राज कर सकती है मैंने ये दिए. आपके आपके थ्रू ही मैंने देखा है बहुत तो सारे नेता बोल रहे कि दस लोग उनके कांटेक्ट में है अब कौन दस लोग है मुझे मा देखिए बिल्कुल नहीं बन सकती पब्लिक मैंडेट है आप कैसा इसका सोच भी नहीं सकता किसी यही जो चर्चाएँ होती है वो गलत है मुझे आपको डेफिनेटली बोलना है ये सब गलत चल रहा है और ऐसे नहीं होना चाहिए इतनी बड़ी जीत के बाद भी इस तरह से सरकार को और हमारे महायुति को बदनाम किया जा रहा है ये चीज़ें गलत है इन्हें इस पर डिस्कशन भी नहीं करनी चाहिए क्यों तो डिस्कशन करनी चाहिए पाँच तारीख तो अनाउंस हो गई टाइम अनाउंस हो गया फिर आप देखिए कि कौन सीएम बनता है कौन डीसीएम बनता है ये नाराज है वो नाराज है आपको बताया किसने ये तो बोलिए ना किसने बताया ये मांगा वो मांगा ये सब मन की ये है बातें आपके मन में रहेगा इसलिए आप बोलते हैं लेकिन ऐसा कुछ भी नहीं है उन्होंने क्लियर कट बोला है कि जो भी मोदी साहब शाह साहब नड्डा साहब बोलेंगे फाइनल नहीं बघा मला एकच सांगायचं की लोकसभेमध्ये त्यांनी दाड्या बघितल्या बघितल्या की नाही संजय राऊतने दाड्या त्या दाड्या वेगळ्या होत्या हा त्या ते दाड्या त्यांना औरंगजेबाच्या वाटल्या नाही कारण त्यांना मतदान मिळालं एका बुधवार जर नऊशे मतं असतील तर त्यांना आठशे नव्वद मतं मिळाली आम्हाला दहाच मतं मिळाली ते दाढीवाले वेगळे ते त्यांच्या मनामध्ये बसलेले दाढीवाले आहेत आणि आमच्याकडे सगळ्यात मोठं उदाहरण काय असतं छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही बघतो की छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असतील त्यांनी जो पराक्रम ते ते काय पराक्रम केला त्यांचं जे काय व्यक्तिमत्व होतं ते व्यक्तिमत्व त्या दाढीमुळे शोभून दिसू त्यांना दाढी असती नसती तरी शिवाजी महाराज शिवाजी महाराज राहिले असते ते अपमान कोणाचा करताय आपल्या थोर परंपरेचा अपमान करताय कुठेतरी लहान लहान गोष्टीला घ्यायचं विचित्र काहीतरी बोलायचं खालच्या स्तरावर जाऊन बोलायचं याला संजय राऊत म्हणतात मी कधीही संजय राऊतांच्या याचं उत्तर द्यायचं बंद केलेलं आहे संजय शिरसाट त्यांची उत्तरं देतात ते त्यांच्यासाठी योग्य आहेत पण त्यांनी तेवढ्या पुरतं बोलावं इतर गोष्टी ह्या ज्या सेन्सिटिव्ह गोष्टी आहेत मुख्यमंत्र्यांच्याबद्दल आमच्या येणाऱ्या सरकारबद्दल तेवढं त्यांनी माझ्यावर सोडलं तर मी त्या आपल्याला रोज तर पुढच्या चार दिवसामध्ये रोज भेटू शकेन रोज मी प्रेस कॉन्फरन्स घेईन रोज आपल्याला ब्रीफिंग करेन परंतु ह्या चर्चा एकदा थांबवा एवढी माझी कळकळीची नम देखिए ये सब दिल्ली में तय और जो भी साहब चाहेंगे तरह से ये सरकार का गठन होगा कहाँ तो नेतृत्व को समझना चाहिए नेतृत्व का उसको मान देना चाहिए और जब आप बोलते हैं कि वो जो बोलेंगे हम करेंगे तो इसमें चर्चा की क्या बात रहेगी लेट देम एटलीस्ट से वॉट दे आर गोइंग टू डू अब उसके बाद आप आइए मैं साहब के हर सवाल का जवाब बघा आमचं असं बिलकुल म्हणणं नाही आपल्याला मला एकच ते नम्रपणे सांगायचं आहे की आमची आयडियोलॉजी वेगळी आहे आमची आयडियोलॉजी आणि बीजेपीची आयडियोलॉजी सेम आहे त्याच्यामुळे आमची युती होती त्याच्यानंतर आम्ही जी विकास कामं बघित केली जा जा का ते बघून राष्ट्रवादी त्याच्यामध्ये सामील झाले राष्ट्रवादी स्वतः एक पक्ष आहे ते त्याचे नॅशनल प्रेसिडेंट आहेत त्यांची आयडिओलॉजी वेगळी असू शकते त्याबद्दल आम्हाला ऑब्जेक्शन घेण्याचं काही कारण नाही परंतु महायुती म्हणून आम्ही आमच्या तत्वाला धरून राहू आम्ही ज्या पक्षाबरोबर इलेक्शन लढवलेली आहे त्यांच्याशी आम्ही प्रामाणिक राहू आणि आम्ही महाराष्ट्राची जन सेवा करू लाडकी योजना तर गेमचेंजर ठरली आज त्याच लाडकी योजनेला घेऊन घेऊन तीन पक्षांचे तीन अजित पवार असं म्हणतायत की ते वचन एकनाथ शिंदेने दिलं होतं एकनाथ शिंदेने असं म्हटलं होतं तारखेला ज्या दिवशी मतमोजणी होईल त्या दिवशी खात्यामध्ये पैसे जातील आणि आता दुसऱ्या ठिकाणी शिंदे असं म्हणतात अर्थसंकल्पात ते मांडलं जाईल मग एकवीसशे रुपये दिले जातील पण याआधी जेव्हा महायुतीची प्रचार होती सगळ्या गोष्टी झाल्या सरकार आपण एक गोष्ट लक्षात घ्या की डिसेंबर मध्ये अधिवेशन असतं डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये अतिरिक्त तरतूद केली जाईल आणि ताबडतोब त्याचे इम्प्लिमेंटेशन केले जाईल तोपर्यंतचे पैसे आम्ही दिलेलेच आहेत ना सरकारने आता सुद्धा पैसे देताना मागच्या तारीख पासून दिलेले होते त्यामुळे आपण काय काळजी करता पण एकनाथ शिंदे साहेबांनी जे वचन दिलेलं आहे पूर्ण करना फडणवीस सक्षम साहब सक्षम है दोगा उत्कृष्ट देने का